नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत एक अत्यंत उपयुक्त Bee Publicationचे जिल्हा न्यायालय भरती मार्गदर्शक, जे लघुलेखक, लेखन, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदासाठी उपयुक्त आहे. हीच दुसरी आवृत्ती दोन हजार सव्वीस साठी अपडेट केलेली आहे आणि संपूर्ण अभ्यासासाठी अत्यंत प्रभावी ठरत आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. या पुस्तकात एकूण तीन प्रमुख विभाग आहेत. एक, लघुलेखन व टायपिंगसाठी आवश्यक ज्ञान, कनिष्ठ लिपिक भरती परीक्षेसाठी अभ्यासक्रम आणि तिसरा शिपाई हमाल या पदासाठी प्राथमिक तयारी. प्रत्येक विभागात व्यवस्थित आणि सोप्या भाषेत मांडलेल्या असून विद्यार्थ्यांना समजण्यासाठी सोपे उदाहरण, सराव प्रश्न, उत्तरांसह स्पष्टीकरण दिलेले आहे. अभ्यासक्रमाचा तपशील, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, महाराष्ट्र व भारताचा इतिहास, संविधान व नागरिकशास्त्र, चालू घडामोडी, राज-, राज्यस्तर व राष्ट्रीय, विज्ञान आणि तंत्रज्ञान हे चार टॉपिक आहेत. बुद्धिमत्ता चाचणी, आकृतीबंध, अंक मालिका, world logic, coding, decoding, Venn diagram, गणितामध्ये सरासरी, टक्केवारी, अनुपात, वेळ व काम, गणनाची जलद सूत्रे, संगणक ज्ञानामध्ये बेसिक हार्डवेअर व सॉफ्टवेअर, एम एस ऑफिस, इंटरनेटचा वापर, शॉर्टकट कीज व कार्यपद्धती दिलेल्या आहेत. सराव प्रश्न संच व उत्तरा यात पुस्तकात पाचशे प्लस वस्तुनिष्ठ प्रश्नांचा समावेश असून प्रत्येक प्रकरणानंतर सराव संच देण्यात आला आहे. पी वाय क्यूज मध्ये देखील समाविष्ट असून previous year question P Y Qs देखील समाविष्ट असून विद्यार्थ्यांना परीक्षेच्या तयारीसाठी हे अतिशय उपयुक्त ठरते. या पुस्तकाचे वैशिष्ट्य म्हणजे नवीन अभ्यासक्रमानुसार अपडेट, लघुलेखन व टायपिंगचा विशेष सराव, जिल्हा न्यायालयाच्या मागील भरती प्रक्रियेवर आधारित सोप्या भाषेत स्पष्टीकरण, online test series, Q R code. जर तुम्ही दोन हजार सव्वीस मध्ये जिल्हा न्यायालय भरती परीक्षा देण्याची तयारी करत असाल तर हे पुस्तक तुमच्यासाठी अत-, आव-, अत्यावश्यक आहे. हे मार्गदर्शन तुमच्या अभ्यास सुसूत्र व योग्य दिशेने नेईल याची खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.